नमस्कार, मी गंगाधर विठ्ठल बदे, दोनशे तेरा हडपसर vidhansabha मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार आहे. माझं जे चिन्ह आहे ते एअर कंडिशनर आणि माझं जे बटन आहे ते सोळा नंबरचं आहे. सर्व हडपसर मतदारसंघामध्ये मी बऱ्यापैकी आता जे माझं जे अपक्ष जे चिन्ह आहे ते घेऊन मी सर्वांपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि हडपसरच्या विकासाचं मी एक धोरण आखून संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये मी पूर्वीपासून प्रत्येक सामाजिक काम करत आहे आणि ते काम जे बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय सूर्यकांत आप्पा लोणकर माझे आमदार, तसेच माझे मित्र महादेवजी बाबर माझे आमदार, आम्ही त्यांना आजही समजतो की आमचे आजही आमदार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये मी पारंपरिक शिवसैनिक म्हणून काम करत आहे. आणि ते काम करत असताना मी एकच विचार केला की बाबा जे आपल्याला बाळासाहेबांनी सांगितलं होतं, मी म्हणजे शिवसेनेचं फार वर्षापासून काम करतो, त्यांच्या आदर्श घेऊन किंवा ऐंशी टक्के जे आहे ही समाजसेवा करायची असते आणि वीसच टक्के राजकारण करायचं असते, हे जुने शिवसैनिक तुम्हाला सर्व सांगतच असते. तर त्याप्रमाणे आम्ही समाजाचे काम करत असतो. आणि मी हडपसर मतदारसंघामध्ये संपूर्ण एक शिवसैनिक, एक सामाजिक काम करणारा एक समाजसेवक म्हणून संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये जे ते सर्वांना माहिती आहे, गंगाधर विठ्ठल बदेचं नाव एक समाजसेवक म्हणून आहे. आणि आज हडपसर मतदारसंघामध्ये जे कामं रेंगाळलेली, मी हे विचार करून हे काम आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे होते, जे आता मी सांगितलं की जेव्हा सेनेने जी कामं केली होती सूर्यकांत लोणकर किंवा महादेवजी बाबर, त्याचं कारण असं आहे की या भागामध्ये त्यांना ज्यावेळेस नेतृत्व करत होते त्यांना संधी दिली होती, त्या माध्यमातून संपूर्ण शिवसेनेची चांगली बांधणी केलेली होती, संपूर्ण भागामध्ये चांगलं काम होतं, डेव्हलपमेंटचे जे नागरिक सुविधा लागते त्या संदर्भात बी चांगलं त्यांचं काम होतं. त्या माध्यमातून या भागामध्ये सर्व शिवसैनिकांची बी फार मोठी ताकद आणि ती ताकद जी आज आहे ती सर्व महादेव बाबर यांना माझ्या बरोबर लावलेली आहे आणि ते महापौर, नगरसेवक, आमदार असल्यामुळं त्यांचं फार या भागामध्ये काम केलेले. आणि आजच्या मितीला आम्हाला असलं वाटलं होतं की बा आमचे जे आहेत मार्गदर्शक, आमचे नेते जे आहेत महादेवजी बाबर यांना जागा इथली सुटेल आणि आम्ही एकच चंग बांधला होता सर्व मतदार बंधू भगिनी आणि शिवसेनेने किंवा महादेव बाबरला आमदार करायचं म्हणजे करायचं, त्या दृष्टिकोनातून आम्ही बरेच दिवस झालं काम करत होतो.
परंतु महाविकास आघाडीचं असताना आमची जागा तिकडे गेली नाही, आम-, आमच्या नेत्यांना संधी मिळाली नाही. मात्र या भागामध्ये Shivsena तर आपली टिकलेली, टिकलेली आहे पहिल्यापासून आणि टिकवली पाहिजे. प्रत्येक वेळेस जर आपल्याला डावलत असेल तर मग Shivsena क-, टिकणार कशी काय, Shivsena राहणार कशी काय? त्यामुळे आम्ही सर्व शिवसैनिकांनी जे आहे सर्वांनी मिटिंग घेऊन एकमुखाने निर्णय होऊन किंवा आपल्याला हडपसर मतदारसंघामधून जे आहे इलेक्शन लढायची आणि ती लढायची म्हणजे आपल्याला जिंकण्याकरताच लढायची आणि ती त्याप्रमाणे हडपसर मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे. आणि इतर जे माझं जे काम आहे समाजसेवेचं, सर्व धर्म समभाव सर्वांना माहिती आहे, कुठल्या जाती धर्माची लोक असू द्या, काही काम असू द्या, मी ते करत असतो. आणि हडपसर मतदारसंघामध्ये सगळ्यांना माहिती आहे, मी अन्य कामं केलेली आहेत. मग आता जो समाजसेवक असतो तो हडपसर मतदारसंघामध्ये मतदारांनी निवडून दिला, संधी दिली तर समाजसेवा हा काम करणार करीतच राहणार आहे. आणि जे आज हडपसर मतदारसंघामध्ये जे जे कामं रेंगाळलेली आहेत संपूर्ण, की तुम्हाला सर्वांना कल्पना आहे किंवा ट्रॅफिकची समस्या असन, उद्यान असन, हॉस्पिटल असन, चोवीस तास पाण्याची असतील, शाळा कॉलेजची असतील, जे जे नागरिक सुविधा असतात. आज पुण्यामध्ये सगळ्या भागामध्ये मेट्रोचं काम चालू आहे. केवळ हडपसर मतदारसंघामध्ये जे आहे आज आतापर्यंत मेट्रोचं कुठलंच काही झालेलं नाही, म्हणजे सर्व कागदावरतीच. म्हणजे आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये जर पुण्यात सगळीकडे जर काम होत असेल तर आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये जे आहे जे नागरिक सुविधा आहेत ते तर काम व्हायला पाहिजे ना आपल्या हडपसर मतदारसंघात. ही जी कामं जी आहे सर्व रेंगाळलेली आहेत, कामं जी पेंडिंग पडलेली आहेत, तर ती कामं मी एक समाजसेवक असल्यामुळे ती कामं करू शकतो आणि ती कामं करणार. आणि माझ्या बरोबर जे आहे मी सर्व मतदारांना असं आव्हान करत असतो की गंगाधर बधे हे आश्वासन देणार देत नसतात की ते शब्द देत असतात आणि त्या शब्दाप्रमाणे ते काम करत असतात. त्यामुळे मग आज संपूर्ण मतदारसंघामध्ये सर्व मतदारांना विनंती आहे की गंगाधर बधेचा शब्द आहे किंवा हडपसर मतदारसंघामध्ये दोनशे तेराचे हडपसर मतदारसंघ आहे, इथं मला संधी द्यावा आणि येणाऱ्या वीस तारखेला जे आहे मतदान आहे आणि माझं जे चिन्ह आहे एअर कंडिशनर सोळा नंबर बटन, यांना सर्वांनी विजयामध्ये सहभागी व्हावं आणि माझं बटन दाबून मला सर्व विजय करतील हे माझं मतदार वरती पूर्ण विश्वास आहे आणि मला संधी देतील, मी त्यांच्या संधीचं सोनं करेल. आणि मी सर्व समाजातील सर्व घटकांना जी अशी विनंती करतो की तुमची मी स-, समाजसेवा करेल, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय Maharashtra.